आम्ही पारधी समाजाचे असून, आदिवासी पारधी समाजाचे असून आम्ही बाभुळगाव येथे इंदापूर तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये राहत असून सदरीव आमचे बारके चिरके सत्तर ते ऐंशी माणसं इथं कुटुंबशी माणसं आम्ही जगता असून गायरान किसून खातोय आणि गायरातले पिकं घेतोय आणि पिकामधून ह्या गायरामधून आमची पोट भरायची संधी चांगली आहे, व्यवस्थित आहे. आता सुरजेवाले काय म्हणतात की तुम्ही बाहेर निघा, तुम्ही असं करा, ती तसं करा, तुम्हाला जागा का नाही, तुमची घरं काढा. असं म्हणल्यानंतर आमची जगण्याची परिस्थिती मुश्किल होणार आहेत आणि लेकरबाळ कुठे नेणार, लेकरबाळ काय खाऊन जगणार, हा परिस्थिती आमची मोठी आहे. तरी आम्हाला सुद्धा सरकार लोकांनी काय म्हणतात की तुम्हाला दोन दोन एकर जमीन देणार, गायरान देणार, तोपर्यंत आमच्यापर्यंत पोचलेच नाही. मग आता स्वतः जे आम्ही कष्टाने केलेलं आहे तो ते सुद्धा माघारी सरकार हिसकून घ्यायला लागलं. हिसकून घेतल्यानंतर आमचे लेकराबानी काय धंदा करून जगायचं, कसं जगण्याचं, हा रातंदन चिंतात पडलेला आहे. तरी आम्हाला सुद्धा न्याय मिळू शानी आमची ज्या ठिकाणी आम्ही राहतो ते ज- जमीन गायरान आमच्या न्यावी लागू शानी आम्हाला तिथंच राहावं अशी आमची विनंती, गरिबाची गरीब लोकांची विनंती आहेत की आम्ही ज्या ठिकाणी वहिवटतो, ज्या ठिकाणी आमचे रानं काढत त्या ठिकाणीच आमचे रान आम्हाला राहावा.
अ, किती दिवसापासून तुम्ही या ठिकाणी हे जमीन तुम्ही कसताय आणि किती दिवसापासून राहताय?
या एकोणीसशे नव्वद पासून एकोणीसशे नव्वद पासून आम्ही जमीन खचतोय आणि त्याच्यामधून दहा ते वीस एकर दहा ते वीस वर्ष झाली जमीन नीट करण्यात गेली. ती कुठले सस्य आपले बास खेकडं दोषांनी कामात धंदा दोषांनी पैसे घालून शानी ह्या ठिकाणी रान आम्ही नीट केले. गायरान नीट करून आता अशी दोन चार वर्ष दहा एक वर्षात आम्ही खिसून खाण्याचा खिसून खातोय. खिसून खायल्यानंतर ही असं आता सूर्यवाल्यांचा आमच्या मागे दुसऱ्या तुम्ही बाहेर निघा म्हणला.
अ, ही जमीन दुरुस्त करण्यासाठी साधारण तुम्हाला किती खर्च आलाय?
या पाच पाच सात सात लाख रुपये, सात सात आठ आठ लाख रुपये गेले साहेब आमचे.
म्हणजे एका व्यक्तीला ही जमीन दुरुस्त करण्यासाठी पाच ते सात लाख रुपये खर्च आलेला आहे.
गेले, हो गेले आता.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.